नमस्कार, मी मुकेश गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ता, ठाणे जिल्हा, म्हसस ग्रामपंचायत, म्हसस, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. म्हसस ग्रामपंचायतने म्हससमधील काही लोकांना रामेश्वर शिवारातील गट क्रमांक 69 अ येथील शासकीय जमीन त्यांना राहण्यासाठी घरकुल या माध्यमातून दिलेला आहे. पण रामेश्वर शिवारातील ही जी जमीन आहे ही रामेश्वरची आहे, पण म्हसस ग्रामपंचायतने ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली, म्हणजे रामेश्वर ग्रामपंचायत ही म्हससचाच एक भाग आहे, ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली ही जमीन त्यांना मिळवून दिलेली आहे. पण विषय रामेश्वरचा असा आहे की रामेश्वर ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे आणि म्हसस ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे. त्यानंतर म्हसस ग्रामपंचायतने असं देखील सांगितलेलं आहे की म्हसास ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कुठलीही सरकारी जमीन शिल्लक नाही आहे, त्यामुळे हा लाभ रामेश्वर शहरात देण्यात यावा. पण वास्तविक जर आपण बघितलं तर म्हसासमध्ये 350 एकरपेक्षा जास्त शासकीय जमीन शिल्लक आहे. म्हणजे ही गोष्ट ग्रामपंचायतने शासनापासून लपवलेली आहे, शासनाची दिशाभूल केलेली आहे. मी जे काय बोलत आहे त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. त्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इथं अतिक्रमण आहे. हे अतिक्रमण रामेश्वर शहरातील गट नंबर 70मध्ये आहे. या अतिक्रमणाचा फोटो काढून ग्रामपंचायतने वरिष्ठ कार्यालयात पाठवला आणि त्याखाली असं नमूद केलं आहे की अतिक्रमण 69 अ मध्ये आहे. पण वास्तविक पाहता हे अतिक्रमण 70मध्ये आहे, कारण त्या दिशेला फॉरेस्टची बॉर्डर आहे आणि याची नकाशामध्ये देखील नोंद आहे आणि 69 माझ्या समोर या साईडला आहे. ठराव, लेखी निवेदनं तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पंचायत समिती व कलेक्टर साहेबांकडे केलेला आहे की आमच्या रामेश्वर गावातील 111 जे खरे लाभार्थी आहे ते ह्या लाभापासून वंचित आहे. 69 अ मध्ये आता हे प्रकरण पासून त्यांना जे घरं भेटणार आहेत, या लाभार्थ्यांकडे कुठलेही बेघर किंवा भूमिहीन प्रमाणपत्र नसताना त्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे, याचा पुरावा माझ्याकडे आहे. त्यानंतर श्री पंकज लोखंडे, तहसीलदार, महसूल, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्याकडील पत्र आहे. त्यामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की मौजे रामेश्वर पाचोरा येथील 69 क्षेत्र हे पात्र भूमिहीन 100 लाभार्थ्यांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्याबाबत तहसीलदार पाचोरा यांना स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. यावरून सदर शासकीय जमीन ही आधीपासून रामेश्वर गावातील पात्र लाभार्थ्यांसाठी आरक्षित असताना त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे, याचा देखील आपल्याकडे पुरावा आहे. त्यानंतर 31 ऑगस्ट 2022 रोजी रामेश्वर ग्रामसभेच्या रामेश्वर हे संपूर्ण बंजारा समाजाचे गाव असून गावठाण उपलब्ध नसल्यामुळे मंजूर 111 घरकुलांसाठी शासकीय जमीन गट नंबर 69 अ येथे जागा देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला असतानाही रामेश्वर घरकुलाचा लाभ न देता, रामेश्वर गावाला घरकुलाचा लाभ न देता दुसऱ्या म्हसस गावाला ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली सदर शासकीय जमीन वापरणे ही जाणीवपूर्वक शासनाची दिशाभूल व गंभीर गैरव्यवहार हा म्हसस ग्रामपंचायतीने केलेला आहे. त्यानंतर यांचे दुसरे पत्र असं आहे की मौजे रामेश्वर गावातील नागरिकांसाठी गट नंबर 69 ही शासकीय जमीन राहण्यासाठी उपलब्ध करून देण्याबाबत विषय नमूद आहे आणि ह्या पत्रामध्ये माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र यांचा उल्लेख आहे. विषय त्या उल्लेखचा संदर्भ असा आहे की मंत्री महोदयांचे निर्देश आहे की रामेश्वर गावातील 111 वंचित लाभार्थ्यांना हा लाभ लवकरात लवकर देण्यात यावा असा तिथं संदर्भ आहे. पण खऱ्या पात्र लाभार्थ्यांना जमीन न मिळणे हे गंभीर स्वरूपाचे प्रशासकीय अपयश व भ्रष्टाचार दर्शवत आहे, याचा देखील पुरावा संलग्न मी दिलेला आहे. त्यानंतर 4 ऑक्टोबर 2023 रोजी रामेश्वर ग्रामपंचायतने उपविभागीय अधिकारी पाचोरा, तहसीलदार पाचोरा, गटविकास अधिकारी पाचोरा यांना पत्र देऊन म्हसस गावातील लोकांसाठी सदर शासकीय जमीन घरकुलासाठी देण्यास नकार दिल्याचे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. म्हणजे रामेश्वर ग्रामपंचायतने ऑलरेडी हरकत घेतलेली आहे की म्हसस गावातील लोकांना रामेश्वर शहरामध्ये घरकुल व शासकीय जमीन मिळाली नाही पाहिजे, ती जमीन रामेश्वर गावातील लोकांसाठीच आहे. त्यानंतर 24 जुलै 2025 रोजी रामेश्वर ग्रामपंचायतने तहसीलदार पाचोरा यांना लेखी कळवले की गट नंबर 69 अ रामेश्वर शहरामधील जमीन म्हसस गावातील लाभार्थी ग्रुप ग्रामपंचायत दाखवून शासनाची दिशाभूल करण्यात आली असून रामेश्वर येथील 111 घरकुल लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिले आहे. वरील सर्व तथ्य, कागदपत्र व कालानुक्रमित घडामोडी पाहता या संपूर्ण प्रकरणात ग्रामपंचायत म्हसास तसेच संबंधित महसूल व पंचायत स्तरावरील अधिकाऱ्यांनी संगनमताने शासनाची दिशाभूल करून अपात्र लाभार्थ्यांना शासकीय जमिनीचा लाभ मिळवून दिल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. आता यामध्ये आमची मागणी अशी आहे की सदर प्रकरणाची चौकशी बाहेर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडून स्वतंत्र व निष्पक्ष पद्धतीने करण्यात यावी आणि दोषी आढळणाऱ्या सर्व लाभार्थ्यांविरुद्ध व संबंधित दोषी आढळणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. त्यानंतर मौजे रामेश्वर येथील पात्र 111 घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ न्याय देऊन त्यांना शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात यावी. सर्व विषयांबाबत मी वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालय व CEO कार्यालय यांना पाठपुरावा केला आहे पत्रव्यवहारांद्वारे आणि हा जो अर्ज आहे भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठीचा, हा अर्ज आम्ही जिल्हाधिकारी जळगाव, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, लाचलुचपत प्रतिबंध विभाग जळगाव, मुख्यमंत्री सचिवालय मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई व लोकायुक्त उपलोकायुक्त महाराष्ट्र राज्य, आर्थिक गुन्हे शाखा महाराष्ट्र राज्य, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग महाराष्ट्र राज्य, पोलीस अधीक्षक जळगाव या माननीय महोदय साहेबांना हा अर्ज पाठवलेला आहे. आमच्या अर्जावर लवकर निष्पक्ष व पारदर्शी चौकशी होईल अशी मी सर्वांना अधिकाऱ्यांना विनंती करत आहोत आणि खऱ्या लाभार्थ्यांना न्याय तुम्ही देणार अशी आशा ठेवत आहोत. धन्यवाद.